नमस्कार, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शरीरामध्ये जर हार्ट अटॅक येणार असेल तर सहा महिने आधीच कोणती लक्षणे दिसतात. तर व्हिडिओ पूर्ण पहा. हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीरात कोणती पंधरा लक्षणे दिसतात हे आज आपण पाहणार आहोत. चला तर पटकन सुरुवात करूया. जेव्हा हृदयाला व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही तेव्हा हृदय विकाराचा झटका येतो. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी तुमचे शरीर तुम्हाला धोक्याची सूचना देत असते, ते आपण काळजीपूर्वक पाहायला पाहिजे. हृदयविकाराचा झटका येण्याचे एक महिन्यापूर्वी हृदय आपल्याला काही जास्तीचे लक्षणे दाखवू लागते, तर ते आज आपण पाहूया. तर गोल्डन अवर संकल्पनेनु संकल्पनेनुसार हार्ट अटॅक आल्यानंतर बारा तासाच्या आत उपचार केल्यास आपण रुग्णाचा जीव वाचवू शकतो. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ स्किप करू नका. हार्ट अटॅकची लक्षणे दिसू लागताच सहा तासाच्या आत एन्जिओप्लास्टी केल्यास रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. तसेच हार्ट अटॅकची लक्षणे दिसू लागल्यानंतर बारा तास उलटल्यानंतर उपचार केल्यानं म्हणावा तेवढा फायदा होत नाही, त्याच्यामुळे हे आवर्जून लक्षात ठेवायचं आहे. तर लक्षणे कोणती दिसतात? थकवा. विनाकारण येणारा थकवा हे एक हार्ट अटॅकचं एक मुख्य लक्षण आहे. दीर्घकाळ विनाकारण शरीर थकत असेल तर हा प्रकार हृदयविकाराच्या झटक्याला कारणीभूत ठरतो. हे लक्षण स्त्रियांमध्ये अतिशय सामान्यपणे आढळते. हा थकवा मानसिक परिश्रमामुळे नसतो. अगदी साधे काम केले तरी देखील शरीर दमते, तर त्यावेळेला तुम्ही थोडी शरीराची जास्त काळजी घ्यायला हवी. वेळच्या वेळी ही शरीराची तपासणी करून घ्यायला हवी. श्वास घेण्यामध्ये काही समस्या जाणवतात. हृदयाच्या शिरा ब्लॉक झाल्यानं छातीमध्ये जडपणा येतो, ज्यामुळे आपल्याला मोकळा श्वास घेता येत नाही. मोकळा श्वास घेता न येणे हे हार्ट अटॅकचे प्रमुख लक्षण आहे. हृदयविकाराच्या झटक्याच्या जवळपास सहा महिन्यापूर्वीपासूनच ही लक्षणे पुरुष आणि स्त्रियांमध्ये निर्माण होत असतात. छातीमध्ये वेदना. छातीमध्ये वेदना होणे हे हार्ट अटॅकमध्ये सामान्यपणे आढळणारे एक लक्षण आहे. यामध्ये छातीमध्ये वेदना होण्याचे वेगवेगळे प्रकार दिसतात. त्यांची तीव्रता देखील दोघांमध्ये एकसारखी नसते. या वेदना हात, मान, जबडा आणि पोटांपर्यंत हळूहळू पसरत जातात.
छातीमध्ये वेदना होण्याची इतरही बरीच कारणे आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष मात्र करू नये. वेळीच आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. पोटामध्ये वेदना होत असतील तर हार्ट अटॅक येण्यापूर्वी रक्ताच्या धमन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही. परिणामी पोट फुगणे, मळमळ आणि पोटदुखी असे त्रास होतात. या लक्षणांना फक्त पचनाच्या समस्या समजून दुर्लक्ष करू नका. अघटित होणार असल्याची जाणीव हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीर अस्वस्थ बनते. काहीतरी अघटित होण्याची भीती वाटू लागते. जीव घाबरतो तेव्हाही आपल्याला कळून चुकते की काहीतरी शरीरामध्ये बदल होत आहे. वातावरण उष्ण असून देखील तसेच कोणत्याही स्वरूपाचा व्यायाम किंवा शारीरिक हालचाल न करताही जो घाम येतो त्याला कोल्ड स्वेट असे म्हणतात. हे हार्ट अटॅकचे एक मोठे लक्षण आहे. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी डाव्या हाताला तीव्र वेदना होतात. डावा हात बऱ्याच काळापासून दुखत असेल किंवा सुन्न झाला असेल तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. हार्ट अटॅकपूर्वी रुग्णांना खांद्याजवळ खूप प्रेशर जाणवते, वेदना होतात, कारण हे हार्ट अटॅक असू शकतो. हिपोक्रेटिक फिंगर हे हार्ट अटॅकचे एक नवीन लक्षण आहे. यामध्ये हाताच्या बोटांना सूज येते. हाताची बोटे एकमेकांवर आदळल्यास बोटांच्या टोकांना सूज येते. अशावेळी त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा. तर बऱ्याच काळापासून हृदयामध्ये ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे ग्रस्त असलेल्या लोकांमध्ये अशी लक्षणे दिसतात. हार्ट अटॅक येण्यापूर्वी छातीमध्ये तीव्र वेदना होऊ लागतात. या वेदना खांदा, हात, मान, पाठीकडे जातात. डाव्या हाताला मुंग्या येतात. ही काही महत्त्वाची लक्षणे आहेत, याच्याकडे दुर्लक्ष कधीही करू नये. धाप लागल्यासारखे वाटणे, अस्वस्थ वाटणे ही हार्ट अटॅक येण्यापूर्वीची एक मुख्य लक्षण आहे. अचानक हृदयाचे ठोके म्हणजेच हार्टबीट वाढणे हे देखील हार्ट अटॅकचा एक पूर्वलक्षण आहे.
निद्रानाश. हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीरात ऑक्सिजनची पातळी कमी होते आणि त्यामुळे चिंता, अस्वस्थता आणि निद्रानाश निर्माण होतो. जर तुम्हाला झोपेच्या तक्रारी असतील किंवा व्यवस्थित गाढ झोप लागत नसेल तर वेळीच तज्ज्ञांना दाखवा. असामान्यपणे घाम येणे. हृदयाचा झटका येण्याचा अजून एक महत्त्वाचे लक्षण म्हणजे अतिप्रमाणात घाम येणे. जर कोणत्याही कारणाशिवाय खूप जास्त घाम येत असेल तर हा नक्कीच हृदयविकाराचा झटका असू शकतो. छातीत दुखताना हे सहसा उजव्या आणि डाव्या बाजूला, जबड्यात, डावा हात किंवा पाठीत वेदना होतात.
है उसने मेरे को सीधा डिनाई किया, नहीं नहीं वो प्राइवेट नहीं है, प्राइवेट नहीं करके। Because वही जो उनको जो क्रिप्टो का
काही रुग्णांना वरच्या भागातील उदराच्या मध्यभागीसुद्धा वेदना जाणवतात. अनेकदा या वेदना ॲसिडिटीमुळे आहेत असं रुग्णांना वाटू शकते, परंतु हा फरक लक्षात घेऊन उपचार करणे गरजेचे आहे.
ये ए एम यू किया बोला तो प्रॉब्लम सॉल्व होता, लेकिन उसमें टेस्टिंग लगती थी क्योंकि ए एम यू भी सपोर्ट करता है।
इडली डोशांचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालाव्यात, यामुळे पीठ आंबत नाही. आता आपण या काही किचन टिप्ससुद्धा पाहूया. टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या किंवा मायक्रोवेव्ह असेल तर एक मिनिटासाठी टोमॅटो गरम करा. लगेच टोमॅटोची साल निघते आणि त्याचा वापर तुम्ही भाजीच्या ग्रेव्हीसाठी किंवा टोमॅटो सारा, टोमॅटो प्युरीसाठी वापरू शकता.
तो उसने मेरे को सीधा डिनाई कर दिया कि नहीं करके ये हम लोग पहले करते हैं और फिर बाद में वो देखेंगे, क्योंकि जब भी हम लोग वैसे भी हम लोग करते हैं ना तो लैंग्वेज
ओठ जर काळे झाले असतील तर मध आणि साखर टाकून आठवड्यातून दोन वेळा स्क्रब करा, याने ओठावरील काळे डाग निघून जातील.
मैंने वो सिलेक्ट भी किया था, उसके बाद मैंने उनको बोला था, बट वो उनके कुछ आ, कुछ फाइल्स वगैरह कुछ ओपन नहीं हो रहे थे, एक्सेस नहीं हो रहा था,
आले पाण्यात उकळून सकाळ संध्याकाळ प्यायल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो.
ये सीडी से।
जर तुम्हाला मधुमेह असेल तर ब्रोकोली खावी, यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढत नाही.
रात्री झोप येत नसेल तर झोपण्यापूर्वी पायांच्या तळव्यांना तेल लावून हाताच्या अंगठ्याने जोर लावून मसाज करा. यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि आराम मिळतो आणि चांगली झोप देखील येते.
हाँ, ये मैंने अभी मतलब मई में किया था। हाँ, मतलब मैं कंटिन्यूसली उनके टच में उनको पोस्ट कर रहा हूँ, बट उनको मतलब
आहारामध्ये पपई खावी, यामध्ये पोटॅशियम असते जे उच्च रक्तदाब नियंत्रणात आणण्यास मदत करते.
वो कुछ रिप्लाई नहीं करता है। I think वो बहुत हल्का होल्ड पर है।
चिंच वर्षभर टिकवण्यासाठी काचेच्या भरणीमध्ये भरून चिंचेला मीठ लावून फ्रीजमध्ये ठेवा. वर्षभर चिंच चांगली राहते.
हाँ, टू टू वाला टू वाला।
वांग्याचे भरीत करताना वांगी भाजताना ते प्रखर विस्तवावर भाजावे म्हणजे ते चिवट होत नाही आणि वांग्याचे भरीत खायला हे खूप चविष्ट लागते.
मतलब वो kind of developer.
बऱ्याच वेळा भिजवलेल्या हरभऱ्याचा वास येतो किंवा कोणत्याही कडधान्य जे आपण भिजवलेली असतात त्याचा वास येऊ येतो, तर हा वास येऊ नये म्हणून भिजवल्यानंतर एका कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे वास येणार नाही आणि धुताना कडधान्यांना मीठ लावून धुवावे, पूर्णपणे याचा वास निघून जाईल.
बट बहुत सारे
अनेकदा साठवणीच्या तांदळामध्ये किडे होतात. हे किडे दूर करण्यासाठी तांदळाच्या डब्यात थोडेसे मीठ मिसळून ठेवावे, त्यामुळे तांदळामध्ये आळीजाळी होत नाही. खीर बनवताना त्यात जायफळ पावडर घालू नये, यामुळे दूध फाटते. कधीही खीर बनवताना खीर उकळल्यानंतर बनवून झाल्याच्यानंतर शेवटी जायफळ पावडर टाकावी, यामुळे दूध फाटत नाही. किरकोळ जखमांवर किंवा दुखापतीवर तुरीची बारीक पेस्ट करून लावल्यास लवकर आराम मिळतो आणि जखमेवर लावल्यास रक्त लगेच थांबते व जखम लवकर भरून येते.
आप मेल डाल देना, एलेक्स ही दिया है, वो भी अपने लिए काम करता है, क्योंकि वो ना डेवलपमेंट का काम वो भी देखते हैं।
तुळशीच्या बिया पाण्यात भिजवून खाल्ल्याने मानसिक ताण कमी होतो तसेच शरीरातील उष्णता कमी होते. हलव्यासाठी रवा भाजताना त्यामध्ये अर्धा अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल.
परफेक्ट फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाटे कापून घ्या आणि पाण्यात दोन ते तीन मिनटे उकळा. नंतर त्यांना पाण्यातून काढून किचन रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरवा, जेणेकरून त्यांचे सर्व पाणी सुकून जाईल. आता ते काप कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करा आणि झिपलॉक बॅग किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये बंद करून फ्रीजरमध्ये ठेवा. जेव्हा तुम्हाला गरज वाटेल तेव्हा बाहेर काढून लगेच तळून घ्या.
ये लड़के का हो गया ना, वो वो
प्लेन मेयोनीजमध्ये हिरवी चटणी किंवा टोमॅटो, चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार तुम्ही डीप तयार करा किंवा स्प्रेड तयार करू शकता. खूप छान लागते. लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या बारीक चिरून एक चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. त्यात पाणी पिळून काढलेले दही, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे हेल्दी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप तयार आहे. जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीज किंवा फ्रीजरमध्ये थोडा वेळ ठेवा. वर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकतो. नंतर सर्व करण्यापूर्वी तुमची डिश पुन्हा गरम करा.
एक बार मेरा
जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट झाली असेल तर ती शिजवताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका, त्याचा चिकटपणा निघून जाईल. या व्यतिरिक्त तुम्ही भेंडी शिजवताना एक चमचा भाजलेले बेसन देखील घालू शकता. यामुळे चिकटपणा दूर होईल आणि भेंडी देखील कुरकुरीत होईल.
वो अप्लाई नहीं हो पा रहा।
तर आजच्या या आपल्या काही महत्त्वाच्या किचन टिप्स होत्या आणि त्याच्यासोबतच आपण शरीरात दिस दिसणारी हार्ट अटॅकची काही लक्षणे ती पण आज आपण जाणून घेतलेली आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर Varshas House Corner या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही त्या व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.